शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावात 30 वर्ष जुनं पिंपळाचं मोठं झाड नरडाणा ग्रामपंचायतनं वनविभागाची कुठलीही परवानगी न घेता अज्ञात इसमांच्या मदतीनं हे भलं मोठं झाड जमीनदोस्त केल्यानं वृक्षप्रेमी व ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होतोय. संबंधित वनविभागामार्फत नरडाणा ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांची चौकशी होऊन या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी गावातील वृक्षप्रेमी व ग्रामस्थांनी केली आहे. आज नरडाणा गावातील ग्रामस्थांनी धुळे वनविभागाच्या कार्यालयात आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत 30 वर्ष जुनं पिंपळाचं झाड कुठलीही शासनाची परवानगी न घेता वृक्षतोड केल्याप्रकरणी संबंधित नरडाणा ग्रामपंचायत तसंच ग्रामसेवक यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा पवित्रा वृक्षप्रेमी व ग्रामस्थांनी घेतलाय. यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, निशांत मोरे, सिद्धार्थ वाघ, सचिन खरात, बॉबी नागमल यांनी आंदोलनाची दखल घेऊन संबंधित आंदोलनासाठी भेट देऊन जे कोणी अधिकारी संबंधित लोकांना पाठीशी घालत असतील त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता वनविभाग या प्रकरणी काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावात 30 वर्ष जुनं पिंपळाचं मोठं झाड नरडाणा ग्रामपंचायत ते वनविभागाची कुठलीही परवानगी न घेता अज्ञात इसमांच्या मदतीनं जमीनदोस्त केलंय. वृक्षप्रेमी व ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होतोय. संबंधित वनविभागामार्फत नरडाणा ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांची चौकशी होऊन या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी गावातील वृक्षप्रेमी व ग्रामस्थांनी आंदोलन केलंय.
नमस्कार, मी श्रीराम सावंत मोरे. नरडाणे गावात 11/6/2024ला एक अशी घटना घडली की 30 वर्ष जुनं पिंपळाचा चांगला मोठा वृक्ष होता. त्या वृक्षात सगळ्यांना ऑक्सिजन मिळत होतं. अशा वृक्षाला न कळत, न कोणाला का वन प्रशासनाची परवानगी न घेता ग्रामपंचायत नरडाणा यांनी काय कारणाने तो वृक्ष भुईसपाट करून टाकला. त्या निषेधात आम्ही आज धुळे येथे निषेध नोंदवण्यासाठी ची मागणी हीच आहे की तो वृक्ष त्या वृक्षाच्या जागी जशा तसे वृक्ष लावण्यात यावं, तेच पिंपळाचे वृक्ष अजून लावण्यात यावं व ज्यांनी बी तो वृक्ष तोडला त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी.